नमस्कार मित्र हो, स्वाध्याय 7 ते 12 या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण वर्ग 8वा पाठ 9वा स्वातंत्र्याचे अंतिम पर्व या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. वर्ग 8वा विषय इतिहास आहे. इतिहासाचा हा पाठ 9वा आहे, स्वातंत्र्याचे अंतिम पर्व. अत्यंत महत्त्वाचा पाठ आहे आणि हाच पाठ, हाच धडा हा नववीला सुद्धा आहे. त्यामुळे 8वी आणि 9वी दोन्ही वर्ग यामध्ये साध्य होतील. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण या पाठाचा स्वाध्याय काय आहे तो. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. कंसामध्ये पर्याय दिलेले आहेत आणि ते शोधून लिहायचे आहेत. प्रश्न पहिला आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे डॅश डॅश हे पहिले सत्याग्रही होते आणि याचं उत्तर आहे विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही आहेत. नंतर दुसरं आहे, 42च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला डॅश डॅश असे म्हटले जाते. राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे म्हटले जाते. नंबर 2 हे नंबर 1. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, नोव्हेंबर 1943मध्ये जपानने डॅश डॅश बेटे जिंकून आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. कोणती बेटे जिंकून आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली? अंदमान व निकोबार ही बेटे जिंकून आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे, नोव्हेंबर 1939मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंडळाने राजीनामे दिले. काय कारण आहे? कारण उत्तर, 1939मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी या युद्धात भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर 1939मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंडळाने काय केले? राजीनामे दिले. तर हे याचं कारण आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. मित्र हो, लक्ष द्या. दुसरा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. कारण उत्तर, नोव्हेंबर 1943मध्ये जपानने अंदमान निकोबार बेटे जिंकून ते आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. तर 1944मध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील अराकानचा प्रदेश मिळवला आणि आसामच्या पूर्वसीमेवरील ठाणी जिंकली. याच काळात आझाद हिंद सेनेला जपानकडून मिळणारी मदत बंद झाल्याने इम्फाळची मोहीम अर्धवट राहिली.
मात्र प्रतिकूल परिस्थितीतही सेनेचे सैनिक नेटाने लढत होते. परंतु याच काळात जपानने शरणागती पत्करली. 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. त्यामुळे आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. त्यानंतरचा प्रश्न पाहू, लक्ष द्या मित्र हो. तिसरा प्रश्न आहे, प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. उत्तर, का प्रेरणास्थान ठरले? कारण उत्तर, देशाच्या काही भागात ब्रिटिश सरकारची हकालपट्टी करून तेथे लोकाभिमुख सरकारे स्थापन केली. यालाच प्रतिसरकार असे म्हणतात. प्रतिसरकार मार्फत कर गोळा करणे, कायदा सुव्यवस्था टिकविणे, गुन्हेगारांना शासन करणे यासारखी कामे केली जात. या सरकारने नेमलेल्या लोकन्यायालयाद्वारे केलेला न्यायनिवाडा लोक स्वीकारत असत. जे सावकारशाहीला विरोध, दारूबंदी, साक्षरता प्रसार म्हणजे शिक्षण प्रसार, साक्षरता अभियान, जाती निर्मूलन अशी अनेक विधायक कामे या सरकारने केली. त्यामुळे प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढील तक्ता पूर्ण करा. एका तक्त्यामध्ये संघटना दिलेली आहे, दुसऱ्यामध्ये संस्थापक दिलेला आहे. पहिली संघटना आहे फॉरवर्ड ब्लॉक. फॉरवर्ड ब्लॉक ही नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली संघटना आहे. दुसरी आहे इंडियन इंडिपेंडन्स लीग, ही रासबिहारी बोस हे त्याचे संस्थापक आहेत. तिसरी संघटना आहे तुफान सेना. तुफान सेना ही संघटना GD उर्फ बाबू लाड यांनी स्थापन केलेली संघटना आहे. बाबू लाड हे तुफान सेनेचे संस्थापक आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहू. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तर यामधला पहिला प्रश्न आहे, शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे? उत्तर, स्वातंत्र्य चळवळीमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांनीही योगदान दिले. नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थी शिरीष कुमार यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा झेंडा घेऊन मिरवणूक काढली. वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. पोलिसांनी चिडून छोट्या मुलावरही गोळीबार केला. या गोळीबारात शिरीष कुमार, लालदास, घनसुखलाल, घनश्याम हे शाळकरी विद्यार्थी हुतात्मा झाले. शाळकरी मुले देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देतात हे कार्य छोटे नव्हते. त्यांच्या या बलिदानातून अनेक स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले आणि स्वातंत्र्य लढ्याने उग्र रूप धारण केले आणि म्हणून शिरीष कुमारचं कार्य प्रेरणादायी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे दुसरा, इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅम्फर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारताचे सहकार्य मिळणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅम्फर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले आणि मग क्रिप्स योजना आली. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरले. संतप्त जनतेने जागोजागी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ला आणि गोळीबार केला, तरी लोक घाबरले नाहीत. काही ठिकाणी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीचे प्रतीक असणारे तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे स्थानके इत्यादी ठिकाणी आंदोलकांनी हल्ले केले. सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. नंबर 3, उपक्रम. आझाद हिंद सेनेने दिलेल्या लढ्यातील घटनांची कालरेषा तयार करा असा उपक्रम दिलेला आहे. यामध्ये पहिली घटना आहे 21 ऑक्टोबर 1943. 21 ऑक्टोबर 1943ला काय झालं तर हिंदुस्थानचे हंगामी सरकार स्थापन झाले. त्यानंतर दुसरी घटना आहे नोव्हेंबर 1943, यावेळेस जपानने अंदमान निकोबार बेट जिंकून आझाद हिंद सरकारला स्वाधीन केलेला आहे. त्यानंतरचा काल आहे 18 मार्च 1944, भारतात प्रवेश करून माऊडॉक येथे तिरंगा फडकवला. त्यानंतर 5 जुलै 1943 सिंगापूर टाऊन येथे दिल्ली चलो हा नारा दिला आझाद हिंद सेनेने. त्यानंतर 1944 आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश जिंकला. तर अशी ही कालरेषा आहे. धन्यवाद मित्र हो. या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कॉमेंट करा. अधिक अधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपले काही शंका असतील की वर्गामध्ये आपण I to I contact होत असतो, यामध्ये होत नसतो, म्हणून आपण कॉमेंट करून आपले प्रश्न विचारायचे आहेत. धन्यवाद. जय हिंद. जय.